चला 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 चला. हा आला. एकशे बरोबर चालेल. पाऊस पडतो सर्व. आज काय तारखेला तेवीस वीस नाही. हम्म. इतक्या लवकर पावसाळा सुरू. हो. पाच करते ग्रुपवर कोण कोण येते आपल्याला. काय बघू, काहीतरी बघेल बघ. अरे, कोणीतरी लाईक पण दिलं. चांगलं चांगलं.
हम्म. दुधाचा गॅस एवढा फास्ट केला, दुधाचा गॅस म्हटलं एवढा फास्ट केला तर जळून जाईल ना खालून, दूध करपत असते. कमी करायचं, कमी करायचं, फास्ट करता येईल, हळूहळू होतं जरा. अरे वा, नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. काय करत आहात? मी काय नाही, बसले. तुम्ही काय करता? जेवण झालं का? नाही, जेवण नाही झालं. तुमचं झालं का? तुमच्याकडे पाऊस येतोय का आज? माझा आवाज येतो ना की नाही? आमच्याकडे आज पाऊस यायला लागला बरं का. दररोज नुसतं ढगच असतात वातावरण. आता इतकं कडकडा लागलं ना का दरवाजे खिडक्या सगळं बंद केलं तरी आवाज येतोय. मी बाहेर आली. अरे बापरे, हो का? होती थोडी म्हणून लाईव्हवर बघितली, मी लगेच आली. अच्छा, thank you thank you, धन्यवाद आल्याबद्दल. ते म्हटलं घेऊया आता, काय बोर व्हायला लागलं ते टी व्ही तरी बघत बसतो राहतं, आता काम नाही काय करायचं सध्या. स्वयंपाक पाणी तर झालेलं आहे. म्हटलं मग बसूया, कोणी आलं तर बडबड करत नाही का. आवाज येतोय ना? आवाज भरपूर. हां, वाटतंय खूप जोरात पाऊस. हां, जोरात पडायला लागला बराच वेळ. मी सगळं बंद केलं तरी पण काचा बिचा खिडक्या बिडक्या सगळं बंद आहे, पण तरी एवढा आवाज येतो. मला खूप भीती वाटू लागली. <laughs> एकटी होती घरात, एकटं असलं की बोर होतं ना. मला भीती वाटू लागली. मी सगळ्या काच बंद केलं, दरवाजे खिडक्या काहीच नाही उघडं ठेवलं. ते पाऊस पडला तर काय ना खडखड खडखड वाजतं ना म्हणून रस्त्याने चालते. अरे बापरे, चालता चालता बघायला लागल्या का? चालता चालता कशाला बघायला लागल्या? आणि रिक्षात बसलेले असेल तर काय नाही, पण पायी चालत असल्यावर रोडवर घरी गेल्यावर बघा.
मला तर स्वयंपाकाचं टेन्शन नाही. स्वयंपाकाचं टेन्शन नाही, दुपारीच करून ठेवायचं, काय टेन्शन घ्यायचं? टेन्शनच येतं स्वयंपाकाचं, खरं येते. नाही नाही आधी नाही वाटायचं काही, आता दोन तीन माणसाला असले तरी पण आपल्याला तिघं जण आम्ही, तरी पण टेन्शन येतच. मी नाही करत रात्रीचं काहीच, ह्या वेळेला काहीच नाही करत, फक्त जेवायचं आणि बसायचं, आराम करायचा, बडबड करत बसायचं. दुपारीच करून ठेवायचं सगळं. काय बसायचं दोन दोन वेळा तेच तेच कामं करत, हो की नाही? टेन्शन नाही. करून ठेवला का? हां, करून घ्यायचं दुपारचं आरामशीर. पाण्या पावसाचं आता कशाला बसायचं रात्रीचं त्रास घेत. खातच किती करायचंच किती. अहो माझ्या घरात माझी नणंदबाई स्वयंपाक करते. अच्छा असं आहे का? करते, मी फक्त कपडे भांडे करते ताई. अच्छा मग चांगलं आहे, करू द्या करू द्या. नणंदबाई आहेत ना, मग काय हरकत नाही. कारण माझ्या नंदला वाटतं की मी स्वयंपाक येत नाही. चांगलं आहे ना मग, ऐकलं का? तसं वाटलं ना आपलं तेवढं काम कमी होते. उलटं बोलायचं, तुम्हाला खूप छान येते म्हणायचं. म्हणायचं ताई तुम्ही किती चांगलं करता, तुमच्या हाताला लय चव आहे, असं म्हणायचं. कर बाई म्हणा. <laughs> तस प्रत्येकाला तसंच वाटत असतं. आपल्याला वाटतं ना की आपल्याला चांगलं येते जेवण बनवायला, समोरच्याला काही येत नाही, तसंच आहे ते. जर घरात ते जर करणार असेल तर करू द्यायचं. म्हणायचं मला काहीच येत नाही, माझ्या हाताला काय नाही म्हणावं तेवढी चव, असं म्हणायचं. तुम्ही खूप छान करताय. कारण माझ्या नंदेला वाटतं की मी <laughs> की मला स्वयंपाकच येत नाही. <laughs> वाटू द्या ना मग, चांगली गोष्ट आहे. काय करायचं, मनाला काय लावून घ्यायचं नाही. आणि बाई म्हणलं तर प्रत्येकाला आत स्वयंपाक येणार नाही का? स्वयंपाक आणि घरातली कामं शिकायची काय गरज नसते, बाईला आपोआप येते लहानपणापासूनच. तर काय मोठं झाल्यावर थोडंच कर, लग्न झाल्यावर थोडं येते जेवण बनवायला, आधीपासूनच येतं. पण वाटतं ना घरातल्या कोणाला तरी येत नाही, मग चांगली गोष्ट आहे. मग म्हणायचं कर बाई तू छान करतेस तू, असं म्हणायचं गोडी गुलाबीने. त्याआधी मला खूप वाईट वाटायचं काही वर्षे. हा ते वाईट तर वाटतेच, बरोबर आहे. वाईट वाटत होतं ना, आणि वाटत असेल की मला असं नावं ठेवते ही, मला येत नाही, आणि मग लगेच रडू येतं, लय वाईट वाटतं, बरोबर, मनातून वाईट वाटतं की आपल्याला येत नाही म्हटलं की, आहे ना. हां, मग कोणी जर म्हटलं ना की चांगली नाही झाली तुझ्या हातची भाजी, तर किती वाईट वाटतं, बापरे लय वाईट वाटतं, खरं आहे.
आधी मला खूप वाईट वाटायचं, माहिती आहे तुम्हाला. हा बरोबर. <laughs> खूप वाईट वाटते कोणी जर म्हटलं ना की तू हिला हे येत नाही का तिला ती हे येत नाही, की खूप वाईट म्हणजे मनातून वाईट वाटते आणि सारखी आठवण येते, रडू येतं, आठवण येते की आपल्याला असं म्हणतात ते, आपण तर चांगलं करतो तरी नावं ठेवतात, बरोबर ना? आणि तिला वाटतं की मी किचन धरून भाऊजीला दाबून ठेवते. अच्छा, आ काय तसं काही नाही, काय दाबून ठेवायचं नाही. जे जे कुठं जातं ते भाऊजी बिवजी पळून जाऊन जाऊन कुठं जाणार, येऊन आपल्याकडेच येणार. <laughs> सध्या सुंदर रिॲक्शन, बापरे. करेक्ट हो. मग काय नाही टेन्शन घ्यायचं, ते तसंच वाटत असतं प्रत्येकाला. असं मी सासरे गेलं की सगळ्यांना तसंच वाटतं ना, की वाटतं की सासू सासरे सगळेच म्हणतात घरातले नवीन की मुला आमच्या मुलाला मुठीत ठेव. काय मुठीत बिठीत ठेवायचं नाही कोणाला. कुठं जाणार आहे? लग्न केलं म्हटल्यावर ते पळून थोडं जाणार आहे कुठे. अहो ताई, माझ्या रेसिपी तुम्हाला सांगणार ना, तर तुम्ही कधी माझ्या सांगितल्या तर हिशोबाने तुम्ही कधी भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सांगाच की, सांगा. कसं आहे ना, प्रत्येक प्रत्येक बाईचं वेगळं वेगळं असते रेसिपी, माहिती आहे का? वांग्याची भाजी केली तुम्ही वेगळी करता, मी वेगळी करते, बरोबर ना? सर्वच फक्त भाकरी आणि चपाती सारखी करतो आपण सगळ्या बायका. Good morning reaction. मग भाज्या सगळ्या जणी वेगळ्याच करतात, एकाच घरातल्या सर्व बायका वेगळ्या वेगळ्या भाज्या बनवतात, वेगळे वेगळे मसाले टाकतात, त्यात काय सांगा की. माझी तर इतकी डेंजर आहे ना, <laughs> मी तुम्हाला सांगणार नव्हती, पण मला आज तुम्हाला सांगावंसं वाटतं म्हणून सांगते. सांगा की. आता नाहीत ना ते, मग आता सांगायला काही हरकत नाही. असल्यावर नाही सांगायचं, म्हणजे भांडणं होतात, चाड्या चुगल्या नको ना. आता नाहीत म्हटल्यावर सांगून टाकायचं, कशाला डोक्यात ठेवायचं. आता कोण काय करणार आहे, नाही का? रेसिपी सांगा की, कारण प्रत्येकजण बघा, तुम्ही भेंडी वेगळी करणार, मी वेगळी करणार, आणि तुमच्या खानदेशीच्या तर वेगळे वेगळे आहेत भाजी, मला माहिती आहे. कारण काय, मला खूप आवडतात ते खानदेशी. खानदेशी बरेच रेसिपी आवडतात. आमच्या शेजारी होत्या ना, त्या करायच्या म्हणून. डाळबट्टी, चिकोल्या ते मी पण करते तुमचं तुमच्याकडची रेसिपी बघून. अजून तुम्हाला काही येत असतील ना कुठल्या भाज्या तर वेगळ्या वेगळ्या, तर सांगा, टाका की तुमच्या ह्याच्यावर, चॅनलवर टाका, आम्ही बघू मग, आम्हाला आवडल्या तर आम्ही करू, आहे ना?
हा पदार्थ बिदार्थ काय नाही, ते काय आपण रोज नाही करते दिवाळीचे किंवा असे कधी करतो ते. ते नाही शिकले तर चालतात एकमेकाचे. आता पिझ्झा, अच्छा आता पिझ्झा का? पिझ्झा गैरसमज की मला स्वयंपाक येत नाही तर नाही येत. हां बरोबर. आता काय टेन्शन नाही घ्यायचं. येत नाही म्हणते ना, तर म्हणायचं बाई नाही येत मला, तू फार छान करते आणि तुमच्या हाताचं मला खूप आवडते, मी असं म्हणायचं. आणि घ्यायचं काम करून म्हणायचं मी कधीच खाल्लं नाही अशी भाजी, पण अशा चपात्या मला येतच नाही तर बाई म्हणा, असं म्हणून घ्यायचं. आनंद वाटून घ्यायचा, उलट एक काम कमी होतं ना, जाऊ दे, आहे की नाही? होय, काय टेन्शन घ्यायचं. हां पहिले सुरुवातीला वाटतं कोणाला पण वाईट. आता मी बाहेर आहे म्हणून बोलते, पण जेव्हा पण माझी लाईव्ह चालू असली ना तर कधीच हा विषय बोलू नका ताई. ओ हा, ते मात्र खरं आहे. बरोबर बरोबर. हां आणि मग ऐकलं का, आपण आपल्या लाईव्हवर नाही बोलू शकत आहे काय काय, कारण आपल्या लाईव्ह सगळेजण बघतात ना, आपल्या आजूबाजूचे घरचे, त्याच्यामुळे नाही बोलायचं इथे, मनमोकळं नाही करायचं, आपल्या नाही करायचं, आपण दुसऱ्यांच्या करायचं. कळलं का? आता बघा मी माझ्या लाईव्हवर बोलते का? नाही बोलत ना. तुमच्या कशी बोलते मी? तुमच्या म मनात वाटलं ते लिहित बसते. <laughs> तसं बरोबर, तिथे नाही बोलणार मी, तुम्हाला काही विचारणार पण नाही. नावच नाही घ्यायचं तर तुमची जाऊबाई काय करते, ननदबाई काय करते, सासूबाई काय करते, तिथं फक्त आपल्याच गोष्टी करायच्या, त्यांच्या नाही करायच्या, त्यांची नावं नाही काढायची. ओके, कशाला ती आपल्याला काय घेणं देणं नाही. आपल्या मुलांचं ना आपलंच बोलायचं, लोकांचं काही घेणं देणं नाही आपल्याला. हां आता पण फक्त तुम्ही वाईट नका घेऊ, म्हणजे ती जर आता आता म्हणत म्हणणारच. काय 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 माणसं असतात आयुष्यभर दुसऱ्याला नावं ठेवत राहतात. हां अहो किती जरी स्वयंपाक सुगरण असेल ना, तिला घरातले नावं ठेवणारच, मला माहीत आहे. हां त्यामुळे आता आनंद साजरा करायचा आणि हसून घ्यायचं गालातल्या गालात, असं बोलायचं. आधी वाटलं तसं मला माहिती आहे, कारण आपल्याकडं कसं जरासं कोणी नाव ठेवलं तर रडू येते आपल्याला. आधी आपण खूप नाजूक असतो. आता कसं आहे, राहून राहून आपण धीट झाले. हां आता नाही घाबरायचं. मग आता संध्याकाळचं पण नाही का करत, संध्याकाळचं पण तीच करते का स्वयंपाक? ताई तिचं लग्न झालेलं आहे का का नाही झालं?
मग लग्न नसेल झालं तर मग इथेच राहणार तुमच्याकडेच नेहमी. मग काय घ्यायचं चालून, आता काय करणार. चला बरं आहे, स्वयंपाक करते, काम करते, बाकी बाकीचे कामं करायला लावायचे. म्हणायचं बाई मला येतच नाही म्हणा, काय भांडे घासायला येत नाही, कपडे बी धुवायला येत नाही असं म्हणायचं. मला जमतच नाही म्हणायचं, तुम्ही किती छान करता हो, तुम्ही किती छान करता असं म्हणायचं. <laughs> आज नाही ना तुमच्याकडे पाऊस वगैरे? आमच्याकडे भरपूर पाऊस पडायला लागला. आता गरम पण व्हायला लागलं. काचा दर दरवाजे बंद केले तर. ताई हां, तुम्हाला बोला वाटलं तर बोलत जा की. असेच मी थोडा वेळ लाईव्ह घेत जाईल, दहा मिनटापुरती घेईल पाहिजे आणि पाहिजे तेवढं बोला, काही नाही फरक पडत. म्हणजे माझ्या लाईव्हवर का तिकडचे येणार नाही ना <laughs> कोणी बघायला, आहे ना? मी तु मी तुमच्या लाईव्हवर बोलेन. मी बघितली तुमची दुपारची लाईव्ह, मी फक्त लाईकच केलं आहे, कारण तेव्हा मी ना काम राहिलं होतं माझं करायचं. जेवण जेवण जेवणाच्याच वेळ ना नाही, भाकरी भरायचे राहिले होते, पोळ्या झाल्या होत्या पण भाकरी करायचं राहिलं होतं. तिथंच बघितली, म्हणजे मी पण व्हिडिओ टाकायसाठी फोन हातात घेतला होता. मी हसून जगते ना तरी तिला त्रास होतो. हां, हाच तर लय लय प्रॉब्लेम आहे बापा. एक एक असतं का असं? जाऊ दे, सगळ्यांच्या घरात. तिचं लग्न झालं का? सगळ्यांच्या घरात एक एक तसं असतेच. कोणी हसलं की त्याला फार दुःख होतं, कोणी खुश दिसलं की ते लय दुःखी होतं माणूस. दोन्ही टाइमपास टायमाचे पीस पीस करते. हो का? करू द्या करू द्या, रोजही करू द्या ना. तुम्हाला काय गरज आहे शिकायची? करूच नका, तिलाच करू द्या. लग्न होऊन माझ्याकडे पडली, अच्छा, आणि मला शहाणपणा शिकवते. हा ना. तिकडे लग्न करून बाई नांदायला नाही जात म्हणजे? मूलबाळ आहे का तिला? का काय नाही, नुसतं लग्न करून इकडेच आहे. मग तर काय, मग इकडं राहते म्हटल्यावर कायमची झाली इकडे ती. मग करू द्या करू द्या तिलाच, काय टेन्शन घेऊ नका. तिच्यासमोर नाही हसायचं आपण. तिच्यासमोर खायचं प्यायचं गपचूप राहायचं, बाहेर जाऊन हसायचं हसायचं. शहाणपणा तर शिकवणारच मग आतीच, इथंच पडू नये म्हटल्यावर जास्त शिकवणार ती. म्हणून ते तिला वाटत असं पूर्ण घर आपल्या ताब्यात ठेवावं. भाऊ बरोबर बरोबर. आमच्या इथे रात्रीचा पाऊस पडतो. हो का ताई? चला आता बाय, शुभरात्री. मी आता घरात जाणार आहे ना म्हणून बंद करते. हा करा करा, आता नका बोलू काहीच. हो, नंतर बोल, उद्या बोलू आपण पाहिजे तर. हां चालेल चालेल. रात्रीचा पडतो ना? इकडे पडतच नव्हता, फक्त रोज आभाळ यायचं, ढगच यायचं, पण आता पडला.
साडेसातपासून तो बराच पडला, भरपूर पडला. अजून पण आवाज येतोच खडखड खड. आता उघडते बायका, आता सगळं गरम व्हायला लागलं, हवा बंद होते घरात. हां, बंद करा. बाय, शुभरात्री आणि आनंद घ्या बरं का. वाईट बोलल्याचा पण आपण आनंद घ्यायचा आता. आता आपलं वय झालं आहे ना, त्याच्यामुळे आपण काय आता लहान नाही, लोकांचं मनाला लावून घ्यायचं, रुसायचं. हां, मस्त खुश राहायचं. आपलं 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 लेकरू, आपला नवरा, बस. कोणाचं काय घेणं देणं नाही. शिकू दे, शिकू दे, काय फरक पडतो येड्याचा बाजार. जिकडे तिकडे ज्या जिकडे तिकडे ज्या ज्या सगळ्यांच्या फॅमिलीत एक एक माणूस तसं राहतेच कुचकं अतिशान. दुसऱ्याला त्रास झाला की त्याला लय आनंद होतो. दुसऱ्याचं दुसरं कोणी खुश दिसलं की ह्याला लय रडू येतं, तेच वाईट वाटतं लगे. सगळ्यांच्या घरात असते एक एक नक्षत्र. काय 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 ते लयच होतं बाबा भयंकर. आता मी आता माझ्या लाईव्हवर नाही बघणार, नाही बोलणार मी आता. माझं मी तुम्हाला तुमच्यावर बोलेल, काय बोलायचं ते. इथे नाही मी पण बोलू शकत. माझे पण सगळे लाईव्ह बघतात ना, सी सी टी व्हीमध्ये असतात सगळे, त्यामुळे. चल बाय आणि शुभरात्री. जेवण करा, आराम करा, काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका. फक्त आपली स्वतःची स्वतःची काळजी घ्यायची बस. बापरे, अशा बायाला डेंजर राहतात नवरे नसणारे, नवरे नवरे नसणाऱ्या बायाला डेंजर. हा, ते तर ऐकणारच ना. बाय बाय बाय, ते तर ते तर मोकाट जनावर हे सगळ्यांच्या सगळ्यांचं, तुमचं माझं सगळ्यांचं एक. ते ह्याच्याचं ऐक ऐकून दुसऱ्याचं लय ऐकणार आहे ते. बरोबर ऐकणार म्हणजे शंभर टक्के. ते सांगणारे पण तसे लय शहाणे असतात ना, मला माहिती आहे. आपलं कोणीही ऐकत नाही, त्यामुळे ना ध्यानच द्यायचं नाही. आमच्याकडे पण तेच आहे, सगळं दुसऱ्याचंच ऐकतात. आता तुम्हाला एक माझ्या लाईव्हवर नाही मी बोलणार, आता ते इथंच आहे ना बसलेलं. मी तुमच्या लाईव्हवर येईल उद्या आणि मग तुम्हाला सांगेल तुमचं काय आणि माझं काय, सेम टू सेम आहे. वय झालं तरी सोय नाही झाली, सोय नाही सोय नाही होणार असे लोकांची. जाऊ दे, ऐकू दे, ऐक बाबा ऐक. आपण त्रास होतो ना माणसाने. जाऊ दे आता काय, जा म्हणाले घरी घरी, किती दिवस राहतं ते. बहिणीचं ते सगळ्या दुनियाचं ऐकतात फक्त, बायकोचं सोडून सगळ्या गा गावाचं ऐकणार. जाऊ दे, असे असतातच ना सगळेच येतात असे.
ऐकतात बहिणीचं. बहिणीचं काय, आईचं काय, शेजाऱ्याचं काय, नातेवाईकाचं काय, गाववाल्याचं काय, सगळ्यांचं ऐकतात. आज पवन नाही आले आज, पवन दादा. पवन भाऊचा फोटो बघितला मी. मला वा मला असं कमेंट करताय, मला असं वाटतं छोटे येतात ते कमी वयाचे. <laughs> माझे म्हणजे नाही आहेत, मोठेच आहेत, पण माझ्यापेक्षा तर लहानच आहेत. दादा म्हणायला काय हरकत नाही, बेटा म्हणल्यापेक्षा दादा म्हणेल. चालेल. भवरा की भवरा आहे करायचं, सगळ्या बायकांनी करायचे भोवरे आणि फिरवायचे गरगर. उद्या एक नक्की घेताना लाईव्ह मग आता तुमच्यासाठी मी उद्यापासून पटकन आवरेल, पटापट आवरेल आणि येणार मग, आणि नक्कीच येणार. दीपाताई पण आल्या होत्या काल लाईव्हला. अचानक कशा आल्या काय माहिती. ते आम आमच्याच बिल्डिंगमध्ये राहतात त्या, दीपाली जाधव. खाली बसले की भेटतात ना, गप्पा मारत असतो आम्ही सगळे. बाय आणि शुभरात्री.